शरीरामधली चरबी कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी पण हिचा उपयोग. नमस्कार मंडळी, Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे आपल्या दुकानातील Ranga धातूची अंगठी. जशी की बरेच लोकांची मागणी होती या अंगठीसाठी. ही अंगठी ऊर्जा प्रदान करते, शरीराला ऊर्जा प्रदान करण्यासाठी, तसंच शरीरामधली चरबी कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी पण हिचा उपयोग होतो. असं मानलं जातं की ही अंगठी बहुगुणी आहे आणि ही अंगठी डाव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये घालावी असं मानलं जातं. जर कोणाला हवी असेल Ranga धातूची अंगठी तर आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. कोणाला हवी असेल नक्कीच खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा, फोन करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून काय फोन केल्यामुळे उचलता येत नाही कामामुळे, तर व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, आम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर कुरिअर पण करू नक्की. धन्यवाद.
आपल्यावर कुठल्याही प्रकारचे निगेटिव्हिटीचा परिणाम होतो तसं ते चमकतं, म्हणजे ते स्वतःवर घेतं आणि जसं ते घेतं तसं ते चमकतं.
बरोबर बरोबर,
हे त्याचं साईन आहे.
चमकायला लागतं. आणि साहेब हे ब्लॅक ऑनिस आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
ब्लॅक ऑनिक्स हे मुख्यत्वे नजरबाधेसाठी वापरलं जातं आणि शरीरावर कुठल्याही म्हणजे निगेटिव्हिटी पासून वाचवते.
बरोबर बरोबर
हे ब्लॅक ऑनिक्स जसं घात आपल्यावर कुठल्याही प्रकारचे निगेटिव्हिटीचा परिणाम होतो तसं ते चमकतं, म्हणजे ते स्वतःवर घेतं आणि जसं ते घेतं तसं ते चमकतं.
बरोबर बरोबर,
हे त्याचं साईन आहे.
चमकायला लागतं. बरोबर,
आणि हे खूप म्हणजे आरोग्याला किंवा आपल्या इतर गोष्टीपासून बाधे नजरबाधेपासून दूर ठेवायला हे मदत करते.
ओके.
ब्लॅक ऑनिक्स, हा ब्लॅक ऑनिक्स हकीक सारखं आहे ते.
त्यासाठी ब्लॅक ऑनिस घातलं तर हरकत नाही, हकीक सारखं आहे. नमस्कार मंडळी, Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील कादंबरी. जसं की आता छावा चित्रपट आलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर शिवाजी सावंत यांनी लिहिलेली छावा कादंबरी, तसेच श्रीमान योगी, शिवपुत्र संभाजी, तसंच संभाजी म्हणून जी आहे कादंबरी विश्वास पाटीलांची, तशाच अनेक कादंबऱ्या जसं की मृत्युंजय, राजा शिवाजी, पुरंदरांची, अशा ऐतिहासिक कादंबऱ्या अनेक प्रकारच्या ज्या दुर्मिळ कादंबऱ्या आहेत, ज्या आता म्हणजे वाचक कमी झाले त्याच्या, असं पण म्हणायला हरकत नाही, ऑनलाईन वगैरे बघायला जातात. पण आपण तुम्हाला ह्या जर कुरिअर हवे असतील तर कुरिअरनी पण पाठवणार. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क साधा, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला कुरिअरनी पण पाठवण्याची आपल्याकडे सोय आहे.
शिव विष्णूला पुजतो तर विष्णू शिवाला बसतो, तर त्याचं एक वेगळं कॉम्बिनेशन
बरोबर साहेब, आता हे आपण शिवपंच म्हणून आता महाशिवरात्री त्यासाठी आपण बनवलंय.
महाशिवरात्र.
जसं की काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही?
त्याच्यामध्ये रुद्राक्ष आहे, सेट्रिन आहे, पायराइड आहे आणि क्लिअर कॉर्ड आणि शाळीग्राम आहे.
बरोबर बरोबर, पायराईड आहे, चाळीस ग्रॅम आहे,
शाळीग्राम हे हे विष्णूचं प्रतीक मानलं जाते जसं रुद्राक्ष हे शिवाचं प्रतीक मानलं जातं, जसं शिव आणि विष्णू हे एकमेकांचे आराध्य आहेत.
बरोबर बरोबर, हो,
शिव विष्णूला पुजतो तर विष्णू शिवाला भजतो, तर त्याचं एक वेगळं कॉम्बिनेशन आणि क्लिअर कॉर्ड आणि पायराइट सिट्रिन हे म्हणजे अबेंडन्ससाठी हे त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि ते हे कॉम्बिनेशन हे केलेलं आहे,
बरोबर, बरोबर. कोणी घातलं, जो शिव उपासक आहे किंवा विष्णू उपासक आहे, तर त्यांनी कोणी घातलं तरी त्याचा त्याला नक्कीच उपयोग होईल.
त्याला ते उपयोगी पडेल.
म्हणजे पाहिजे असेल तर नक्कीच गुरुकृपाला संपर्क करा. धन्यवाद. बघितल्याबरोबर मन प्रसन्न व्हायला पाहिजे अशी ही मूर्ती आहे. दोन्ही हात वरती केलेले आहेत, स्वामी हो अशी. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहोत आपल्या दुकानातील स्वामी समर्थ महाराजांच्या सुंदर सुंदर मूर्त्या आलेल्या आहेत, ज्या की पॉलिट्रॉन मध्ये आहेत, वॉशेबल आहेत. तशी ही बघा सुंदर आले, जी मुद्रा बघा महाराजांची, अशी म्हणजे एकदम तुम्हाला आनंदित करणारी, प्रसन्न करणारी अशी मुद्रा आहे त्यांची महाराजांची. आणि बघितल्याबरोबर मन प्रसन्न व्हायला पाहिजे अशी ही मूर्ती आहे. दोन्ही हात वरती केलेले आहेत, स्वामी हो अशी जी मुद्रा आहे ती आहे. तशीच ही सुंदर एक मूर्ती आले बघा, एकदम रेखीव काम आहे स्वामींचं, अगदी अप्रतिम. जसं की ही एक नवीन आले आणि ह्या मैरप आल्यात आपल्याकडे, ज्या मूर्त्यांच्या मागे किंवा गणपती सजावटीसाठी वगैरे. तर कोणाला हे सगळं साहित्य पाहिजे असेल तर Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, लालबाग या दुकानाला अवश्य भेट द्या. जसंच खाली नंबर दिलेला आहे त्या नंबर व्हॉट्सअप करा आणि तुमची काय ऑर्डर असेल ती आपण कुरिअरने पाठवू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हा जो रोज कॉड आहे त्या रोज कॉड बद्दल काय सांगाल?
रोज कॉड हे कुंडलिनी चक्रातल्या हार्ट चक्राशी रिलेटेड आहे.
बरोबर,
ते दोन दोन कपल्स आहेत, दोन नवरा बायको आहेत, त्यांच्यामधले जर वादविवाद ताणतणाव होत असेल तर ते त्या दोघांनी जर उभयतांनी घातले तर त्यांच्यामधला ताणतणाव हा दूर होऊ शकतो.
हा, तणावपूर्ण, तणाव, बरोबर
ते ब्रेसलेट किंवा स्टॅच्यू जे असतात पक्ष्यांचे दोन जोडपे असतात पक्षी, ते जर बेडरूममध्ये वगैरे जर ठेवलं तर त्यांच्यामधलं सलोखा वाढू शकतो, ताणतणाव त्यांच्यामधले वादविवाद दूर हो होऊ शकतात अशा प्रकारे.
बरोबर म्हणून
आणि हृदयामध्ये प्रेमाचं एक प्रकारे हे करतात, रोपण करतात.
बरोबर रोपण करतात.
हा, रो मैत्री Best आहे.
म्हणजे हे मैत्रीपूर्ण संबंधासाठी is the best.
नवरा बायको आहेत त्यांच्यामधले जर वादविवाद ताणतणाव होत असेल तर ते त्या दोघांनी जर उभयतांनी घात.
तणावपूर्ण, तणाव, बरोबर. हा जो रोज कॉड आहे त्या रोज कॉड बद्दल काय सांगाल?
रोज कॉड हे कुंडलिनी चक्रातल्या हार्ट चक्राशी रिलेटेड आहे.
बरोबर,
ते दोन दोन कपल्स आहेत, दोन नवरा बायको आहेत, त्यांच्यामधले जर वादविवाद ताणतणाव होत असेल तर ते त्या दोघांनी जर उभयतांनी घातले तर त्यांच्यामधला ताणतणाव हा दूर होऊ शकतो.
हा, तणावपूर्ण, तणाव, बरोबर
ते ब्रेसलेट किंवा स्टॅच्यू जे असतात पक्ष्यांचे दोन जोडपे असतात पक्षी, ते जर बेडरूममध्ये वगैरे जर ठेवलं तर त्यांच्यामधलं सलोखा वाढू शकतो, ताणतणाव, त्यांच्यामधले वादविवाद दूर हो-, होऊ शकतात अशा प्रकारे.
बरोबर म्हणून
आणि हृदयामध्ये प्रेमाचं एक प्रकारे हे करतात, रोपण करतात.
बरोबर रोपण करतात, म्हणजे हे मैत्रीपूर्ण संबंधासाठी is the best.
हा, रो-, मैत्री Best आहे.
तुम्ही त्याच्याशी एकरूप व्हायला पाहिजे.
एकरूप व्हायला पाहिजे, त्याच्याबरोबर त्याच्यावर विश्वास म्हणजे मॅनिफेस्टो व्हायला पाहिजे,
बरोबर. मेन महत्वाची गोष्ट आहे की विश्वास तुमचा पाहिजे. तर तुम्ही नमस्कार माने साहेब, हे आपण स्ट्रेस रिलीफ साठी बनवलेलं आहे एक ब्रेसलेट, तर याच्याबद्दल सांगा जरा.
विश्वास पाहिजे. स्ट्रेस रिलीफ साठी याच्यामध्ये अमेथिस्ट आहे, विचाराची सुसूत्रता आणते.
हा बरोबर, हा
सिट्रीन आहे, हे माणसाला अवेअरनेस देते.
बरोबर.
आणि हे सोडालाईट आहे, सोडालाईट हे मनशांती, मन विचार विचारामध्ये मन मन शांती हे करते आणि विचारामध्ये सुसूत्रता आणते.
सोडा लाईट मनशांती, चंचल असेल मन तर ते मनशांतीसाठी. हो बरोबर.
अशा प्रकारचे एक पर्टिक्युलर एक हे खडे वापरून बनवलेले एक कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे हा स्ट्रेस रिलीफ मिळणार, म्हणजे एकरूप व्हायला पाहिजे, त्याच्याबरोबर त्याच्यावर विश्वास म्हणजे मॅनिफेस्टो व्हायला पाहिजे,
त्यामुळे बरोबर स्ट्रेस साठी रिलीफ त्याच्यावर शंभर टक्के मिळणार. की त्याच्याशी एकरूप व्हायला पाहिजे. बरोबर. मेन महत्वाची गोष्ट आहे की विश्वास तुमचा पाहिजे. तर तुम्ही कुठलेही ब्रेसलेट घालाल तर तुम्हाला त्याच्यावर विश्वास पाहिजे.
विश्वास पाहिजे. कुठलाही घाला ते विश्वास पाहिजे,
आज घातलं की उद्या रिलीफ मिळणार असं कुठे नाहीये.
नाही त्याच्यावर विश्वास पाहिजे. कुठलीही गोष्ट आहे ती त्याच्यावर ते वर्क करते, कारण की हे रत्न आहेत, हे थंड लागतात हाताला मध्ये, म्हणजे तुम्ही किती वेळ ठेवला बाहेर तरी ते थंड लागणार.
बरोबर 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 बरोबर.
ते असं हे असं तुम्हाला जाणवणार नाही की ते गरम आहेत किंवा काय आहेत, कारण की त्याच्यामध्ये कृत्रिमता काहीच नाहीये, काच नाहीये, ती ते नॅचरल स्टोन आहेत.
गरम झालं. बरोबर बरोबर. नॅचरल. ओके. तर कोणाला स्ट्रेस साठी हवा असेल तर नक्की त्याने घ्यावं. एकोणीस फेब्रुवारी जवळ आलेली आहे, त्यामुळे महाराज प्रत्येकाच्या घराघरामध्ये गेले पाहिजेत असा आमचा संकल्प आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. जसं की आता शिवजयंती जवळ आलेली आहे, जगात भारी एकोणीस फेब्रुवारी असं म्हटलेलं आहे. तर आपल्या दुकानामध्ये महाराजांच्या सर्व मूर्त्या आलेल्या आहेत. जसं की अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज, ही छोटी मूर्ती आहे बघा सुंदर महाराजांची. ही आपण डेस्कबोर्डवर, गाडीच्या किंवा तुमच्या ऑफिसच्या टेबलवर ठेवू शकता. जसं की ही महाराजांची मूर्ती आहे, ही एक सुंदर कलाकृती आली महाराजांची. अशा अनेक प्रकारच्या महाराजांच्या सुंदर सुंदर मूर्त्या आपल्या दुकानात आलेल्या आहेत गुरुकृपामध्ये. जर कोणाला हव्या असतील तर नक्की संपर्क करा. एकोणीस फेब्रुवारी जवळ आलेली आहे, त्यामुळे महाराज प्रत्येकाच्या घराघरामध्ये गेले पाहिजेत असा आमचा संकल्प आहे. तर नक्कीच तुम्ही महाराजांच्या मूर्त्या घ्यायला आमच्या दुकानात या असं मला वाटतं. धन्यवाद. जय शिवराय.